आपण पाहत आहात आर जे चोवीस मराठी न्यूज.
निजामपूर जि.प. गटात व प. स. गणात निवडणुकीची तयारी सुरू, उमेदवारीसाठी चाचपणी सुरू. निजामपूर जिल्हा परिषद व पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मोठी बातमी समोर आली आहे. चौतीस जिल्हा परिषदमधील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाले असून धुळे जिल्हा परिषदचे अध्यक्ष ना मा प्र वर्ग महिला राखीव असल्याने निवडणुका अधिक घडामोडींना वेग येताना दिसत आहे. महाराष्ट्रात दिवाळीनंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. निजामपूर गट हे सर्वसाधारण किंवा ना मा प्र वर्ग राखीव होण्याची शक्यता आहे. महायुती होऊ की महाविकास आघाडी, तिकीट मिळो अथवा न मिळो, आता माघार नाही, निजामपूर गटाची निवडणूक लढवायची अशी भूमिका महायुती व महाविकास आघाडीतील इच्छुक उमेदवारांनी घेतल्याने अनेकांचे पक्ष गुलदस्त्यात आहे. पक्षाचे तिकीट मिळाले नाही तरी अपक्ष उमेदवारी दाखल करण्याची तयारी इच्छुकांनी सुरू केली आहे. निजामपूर गटात दोन गण असून निजामपूर व भामेर असे गण आहे. निजामपूर गणात मुस्लिम, मराठा, पाटील, भील समाजाचे निर्णायक मते आहे. तसेच भामेर गणात ठेलारी, माळी, भील समाजाचे निर्णायक मते आहे. निजामपूर गटात हर्षवर्धन दहिते, सचिन दहिते, चंद्रजित पाटील, गोकुळ परदेशी, अशोक मुजगे, रमेश सर्क, शिवलाल ठाकरे, संजय भामरे, वासुदेव वाणी, भूषण राणे, मनोज सोनवणे, मिलिंद भार्गव, युसुफ सय्यद, सौ पुष्पांजली बच्छाव, भिला कोळेकर आदी उमेदवारी करणार असल्याची चर्चा सुरू आहे. तरी गणासाठी प्रवीण वाणी, परेश पाटील, ई जी रोहित दहिते अँड अझहर शेख, किशोर वाघ, जाकीर तांबोळी, विजय राणे, मुकेश पाटील, शिवाजी पाटील, ईश्वर ठाकरे, निलेश बेडसे, सोमा गोरे, भामेर गणात पराग गवळे, शरद गवळे, रमेश वाघमोडे, सुभाष सोनवणे आदीची उमेदवारी करण्याची चर्चा सुरू आहे. भाजपा पक्षाचे धुळे जिल्ह्यात पाच आमदारपैकी चार आमदार विधान परिषद आमदार भाजपाचे असून पालकमंत्री भाजपाचे असल्याने भाजपाने स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचे संकेत दिले आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट व शिवसेना शिंदे गट युती करून निवडणूक लढणार असल्याची मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे. निजामपूर गटात शिवसेनेचे आमदार सौ मंजुळाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजीराव दहिते व माजी खासदार बापू चौरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे यांची भूमिका काय असणार आहे याकडे जनतेचे लक्ष लागेल आहे. Ground report, Nizampur.
दररोज स्वयंपाक करून मी आता खरंच कंटाळले.
चला तर मग हॉटेल दत्ताकृपा, श्रीकृष्ण लॉन्स जवळ, नाशिक पुणे रोड.
आपण पाहत आहात R J twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.